बोला हे किती आहेत? चला शंभर दीडशे दोनशे, बोला दोनशे रुपये, दोनशे दोनशे रुपये, दोनशे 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 रुपये, दोनशे दोनशे रुपये, दोनशे दोनशे वाढले. खालचं तुम्हाला वाढणार दोनशे विठ्ठल कर बोलतो. चला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, एकशे साठ रुपये, मला एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये रे. मला चार वाले. चला चला दीडशे दोनशे, मला दोनशे रुपये, मला दोनशे रुपये, दोनशे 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 वाटा विकास. हे किती आहेत? सहा आहे का सात आहेत? चला सहा वाले सहा. चला एकशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, साठ, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे लगेच सहा. चला शंभर रुपये, शंभर शंभर रुपये रे. चला शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये रे. चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, काय दोनशे रे. चला दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी म्हण रे. चला दोनशे, दोनशे दहा, पंधरा, वीस, एक्कावन्न, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे म्हण रे, दोनशे. शेतकऱ्यांनी गवारी पोत्यात पाणी मारून मस्त पैकी आणाव्यात असं आमचं म्हणणं आहे. कॅरी बॅग इतक्या गरम होत्यात, कॅरी बॅगचा व्यापार राहिलेला नाही.
आठ दिवस चाललंय चालतंय तसं.
काय होतंय, ह्या लूज पडल्या ना गवारी, गिराईक सकाळी जास्त अजून गरमीनी त्याच्यात अजून लूज पडत आहेत, लक्षात ठेवा तुम्ही. मग तुला न पाणी मारता मग वल्ले निघले आपलं त्या गवारी टाकले आपलं नको. चला शंभर, दीडशे, दोनशे, चला दोनशे रुपये, दोनशे दहा, पंधरा, वीस, एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रे, दोनशे रुपये, अडीचशे रुपये रे. हे किती रे? हे शंभर रुपये रे. बोला चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, अडीचशे रुपये, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, दोनशे मांड
पहिले
विठ्ठल मान वरची चला दोनशे अडीचशे रुपये, अडीचशे मांडरी पण.
ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर एकशे दोन रुपये आठ रुपये पंधरा रुपये वीस रुपये एकवीस रुपये पंचवीस तीस एकावन्न संतोष सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी एकशे ऐंशी इकडं जरा एकशे ऐंशी रुपये कर.
एकशे दोन पंधरा हा बोला ना.
सागर चल रे.
अठ्ठ्याऐंशी
बोला अठ्ठ्याऐंशी शंभर रुपये एकशे पाच रुपये पंचवीस रुपये एकशे वीस पंचवीस एकशे पंचवीस तीस एकशे पस्तीस एकशे पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न रुपये एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकशे साठ एकशे साठ हाय वार रे एकसष्ट पासष्ट एकशे पासष्ट रुपये एकशे पासष्ट एक वार एकशे पासष्ट रुपये दोन वार आहेत ना सहासष्ट सदुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर रुपये एकशे एकाहत्तर रुपये जरा संतोष कर.
एकशे पाच
या दोन तुला ठेवलं गावठी मध्ये कर. ए बोला चला. ए बोले बारी. हे पाच पाच वाला वक्कल आहे बोला. ए फिरोज चला ये चालेल तुला. काय वाय बोला बोला. ए बोल ना भाऊ.
नव्वद
एकशे अकरा.
बोला नव्वद एकशे अकरा रुपये एकशे वीस रुपये एकशे पासष्ट रुपये सत्तर रुपये एकशे सत्तर इकडं एकशे सत्तर
डायरेक्ट. एकशे वीस. अरे तिला गोल गोल कैरी घरे व्यापार करतो तू.
सुनील दादा, फोन फोन कोणता आहे आपला?
कमी येते लागेल का जरा
गोल कैरीला बाजार आहे का हिला बाजार आहे?
फोन कोणता आहे? कॅमेरा द्वारा आहे ना?
एकशे सत्तर रुपये.
पाचशे पाचशे कर त्याला.
दाबल्यावर कोणी सत्तर, दाबल्यावर कोणी सत्तर,
ए बोला एकशे अकरा एकशे अकरा पंधरा वीस पंचवीस एक्केचाळीस पंचेचाळीस
दाबल्यावर कोणी सत्तर,
ब्राईटनेस वाढवा.
एकशे पंचेचाळीस रुपये.
द्यायचं नाही आज.
वार आहे दादा. बोला एकशे पंचेचाळीस सेहेचाळीस पन्नास एकशे पन्नास रुपये एकावन्न पंचावन्न छप्पन एकशे छप्पन रुपये एकशे छप्पन रुपये छप्पन.
शेहेचाळीस एक्कावन्न छप्पन हे दीदी अर्थ
टाकलं जरा महागाच आहे की साहेब.
चला शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये. बोला दोनशे रुपये, दोनशे दोनशे दोनशे. मलबारी आहे. चला दोनशे दोनशे सपन्या दोनशे रुपये, दोनशे दोनशे म्हणलं साठ, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सत्तर, एकशे सत्तर, दोनशे.
मांडवाला मान चल. हा मान चल.
चला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये.
एकवीस तीस
चला हो ना.
सुटलेला आहे. चला दहा वीस तीस पस्तीस चाळीस फिरोज चाळीस रुपये फिरोज पंचवीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस एकशे एकावन्न रुपये एकशे एकावन्न रुपये रेवू शकत. चला शंभर रुपये शंभर एकशे दहा एकशे वीस एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये एकशे सत्तर रुपये रेवून शकलं.